जालना येथील सदर बाजार पोलिसांनी रात्री गस्तवर असलेल्या टीमला गुप्त माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नरोडे यांच्यासह पथकाने प्रतिबंधित सुगंधित सुपारी असलेल्या कारला ताब्यात घेण्यात आले. सुगंधित सुपारी व कार असा लाखोंचा मुद्देमाल जप्त, पुढील गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे, असं पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
बरोबर, गोपनीय माहिती मिळाल्यानुसार आपण एक संशयित गाडी पकडलेली आहे. त्याच्यामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला मुद्देमाल सापडलेला आहे, परंतु या संदर्भानं संबंधित विभागाशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच पुढील कारवाई आपण करत आहोत.
अंदाजे किती मुद्देमाल वगैरे?
अंदाजे गाडी आणि मुद्देमाल एक 1.5 लाखाचा मुद्देमाल आणि गाडी असा एक 8 लाखाचा मुद्देमाल आहे.